कुरुंदवाड औरवाडात बकरी ईद निमित्त पोलिसांचे पथसंचलन व दंगल काबू नियंत्रण प्रात्यक्षिके. बकरी ईद निमित्त कुरुंदवाड व औरवाड येथे कुरुंदवाड पोलिसांच्या माध्यमातून प्रमुख मार्गावरून पथसंचलन करण्यात आलं. तर कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दंगल काबू नियंत्रण प्रात्यक्षिके करण्यात आली. यावेळी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस हे उपस्थित होते.
बकरी ईद निमित्त कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कुरुंदवाड पोलिसांकडून कुरुंदवाडसह औरवाड येथे प्रमुख मार्गावरून पथसंचलन करण्यात आले. तर कुरुंदवाड येथे दंगल काबू नियंत्रण प्रात्यक्षिक करण्यात आले असून यावेळी नागरिकांनी दंगल काबू नियंत्रण प्रात्यक्षिक पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यामध्ये कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी, होमगार्ड, इचलकरंजी येथील आरसीपी स्ट्रायकिंग फोर्सने सहभाग घेतला होता. कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या सर्वच गावांमध्ये बकरी ईद निमित्त पोलीस यंत्रणा सतर्क आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.